चला, आज आपण आयडियलच्या दुकानात जाऊया, नवीन पुस्तक बघूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक जबरदस्त आणि विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असं पुस्तक, English Vocab Guru Ganesh Kad Sir लिखित पुस्तक आहे. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल, मग ती MPSC, UPSC, Banking, SSC, TET, NET किंवा कोणत्याही इंग्रजी वोकॅबलरी लागणारी परीक्षा असो, तर हे पुस्तक तुमच्यासाठी एक वरदान ठरेल. या पुस्तकात 3000 पेक्षा अधिक महत्वाची धनसंपत्ती वोकॅबलरी आहे. प्रत्येक शब्दांसाठी सोपी आणि मराठी स्पष्टीकरण दिली आहेत. उदाहरणासह उपयोग, परीक्षेमध्ये वारंवार विचारले गेलेले शब्द, Roots word, Synonyms, Antonyms, One word substitution आणि Idioms and Phrases समावेश केलेला आहे. दररोज 10 मिनिटाचा अभ्यास करून तुमचा शब्दभांडार प्रचंड वाढवू शकता. गणेश कड सरांचे वैशिष्ट्य म्हणजे ते शब्द केवळ शिकवत नाही, तर तुमच्या मेंदूत कायमचं ठसवतात. हे पुस्तक इंग्रजीत कमकुवत असणाऱ्यांसाठी आहे. स्पर्धा परीक्षेचे उमेदवार असतील त्यांना उपयोगी पडेल. शिक्षक विद्यार्थ्यांसाठी उपयोगी पडेल. इंग्रजीत आत्मविश्वासाने संवाद साधण्याचा असणाऱ्यांसाठी पण हे पुस्तक उपयोगी पडेल. शब्द सशक्त असतील तर तुमचं व्यक्तिमत्व दमदार बनतं. जर तुम्हाला इंग्रजी वोकॅबलरी मध्ये प्रावीण्य मिळवायचं असेल तर हे पुस्तक अजिबात चुकवू नका. English Vocab Guru हे फक्त पुस्तक नाही, तर एक अभ्यासाचा सोपा आणि परिणामकारक मार्ग आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी, दादर येथे उपलब्ध होईल किंवा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही ते विकत घेऊ शकता. या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि कोणत्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू हवा असेल तेही कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.